ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी 51 ते 100. वेदांनी गौरव केलेल्या कर्माचे आचरण मोक्ष प्राप्त होईपर्यंत करवितो असा नियम असलेल्या प्राणीमात्रांच्या उत्पत्तीस कारण असणारा जो काम तो मी आहे, असे योग्यांचा श्रेष्ठ पुरुष श्रीकृष्ण म्हणाले. हे वेगवेगळे किती सांगावे. आता जेवढे म्हणून पदार्थ आहेत तेवढे सर्व माझ्यापासून आकाराला आलेले आहेत असे समज. जे सात्विक, राजस किंवा तामस पदार्थ आहेत ते सर्व माझ्या स्वरूपापासून उत्पन्न झाले आहेत असे समज. हे पदार्थ माझ्या ठिकाणी उत्पन्न झाले, परंतु त्या पदार्थात मात्र मी नाही. त्याप्रमाणे जागृतीपासून स्वप्न उत्पन्न झाले असले तरी स्वप्नातील डोहात जागृती बुडत नाही, म्हणजे स्वप्नात जागृती नसते. अथवा ज्याप्रमाणे भरीव बी गोठलेला रसच असतो, पण त्याच्यापासून अंकुर उत्पन्न होऊन त्याचे लाकूड बनते, मग त्या लाकडाचा ठिकाणी बीपणा काही आहे का सांग. त्याप्रमाणे मी जरी विकारलेला दिसलो तरी मी त्या विकारात नाही. आकाशामध्ये ढग उत्पन्न होतात, परंतु ढगात केवळ आकाश नसते, किंवा ढगात पाणी असते, परंतु पाण्यात ढग नसतात. मग त्या पाण्याच्या जोराने उत्पन्न झालेले जे लकलकीत तेज दिसते त्या विजेमध्ये पाणी आहे काय सांग. अग्नीपासून धूर तयार होतो, त्या धुरात अग्नी आहे काय? त्याप्रमाणे जरी विकार माझ्यापासून झाले तरी मी विकारी होत नाही, परंतु पाण्यात उत्पन्न झालेले गोठाळ ज्याप्रमाणे पाण्याला झाकून टाकते किंवा ढगाच्या योगाने आकाश खोटेच झाकल्यासारखे होते. अरे अर्जुना, स्वप्न हे खोटे आहे असे म्हटले तरी आपण निद्रेच्या अधीन झाल्यामुळे ते जेव्हा आपल्याला अनुभवाला येते त्यावेळी ते आपल्याला आठवण होऊ देते का? हे वरील दृष्टांत राहू दे. डोळ्याचे पाणी डोळ्यात गोठून त्याचा पडदा डोळ्यावर येतो, तो पडदा डोळ्याची दृष्टी नाहीशी करीत नाही का? त्याप्रमाणे त्रिगुणात्मक माया ही माझीच पडलेली छाया आहे. ती जणू काय पडद्याप्रमाणे माझ्या आड आली आहे. मला तिने झाकले आहे, म्हणून प्राणी मला जाणत नाहीत. ते माझेच आहेत पण मद्रूप होत नाहीत. त्याप्रमाणे मोती हे पाण्याचेच होतात पण पाण्यात विरघळत नाहीत. तसे मातीचे मडके करावे व ते केल्याबरोबर कच्च्या स्थितीतच मातीशी मिळवले तर मातीत मिळून जाते, पण ते मडके भाजले असता ते मातीशी न मिळता खापर रूपाने वेगळे राहते. त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र हे खरोखरच माझे अवयव आहेत, पण मायेच्या योगाने ते जीवदशेस आले म्हणून ते प्राणी माझेच असून मी नाहीत, माझेच असून मला ते ओळखत नाहीत, कारण मी आणि माझेपण या भ्रांतीने ते विषयांध झाले आहेत. आता अर्जुना, महत्वादी जी माझी माया ती पार उतरून मद्रूप होते. हे साध्य कसे होईल? जी माया नदी ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यातून मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यात पंचमहाभूतांचा लहान बुडबुडा उत्पन्न झाला, जी सृष्टीच्या विस्ताररूपी ओघाने कालाचा ग्रास करण्याला शक्तिरूपाच्या वेगाने वाढून प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्ही उंच काठांबरोबर वाहते, जी गुणरूपी मेघाच्या जोरदार वर्षाव झाल्याने मोहरूपी महापुराने भरून यमनियमरूपी गावे वाहून नेते, जी द्वेषरूपी भोवऱ्याने दाट भरली आहे व मत्सररूपी वळणे जिला पडली आहेत व जिच्यामध्ये तरुण स्त्रिया वगैरे मोठे मासे चमकत आहेत, जिच्यामध्ये प्रपंचरूपी वळणे आहेत व जिला कर्माकर्मरूपी पूर येत आहेत आणि सुखदुःखरूपी पुराड तिच्यावर तरत आहेत, नदीच्या बेटावर तिच्या कामरूपी लाटा आदळतात, तेथे जीवरूपी फेसांचा समुदाय एकसारखा दिसतो. तिच्यामध्ये अहंकाराच्या मोठ्या थारा आहेत, त्यावर विद्यादी विद्या, धन व कुल या तीन मंदांच्या उकळ्या येतात व ज्या नदीमध्ये विषयरूपी लाटांवर लाटा उसळतात त्या नदीत उदयास्ताचे लोंढे जन्म मृत्यूरूप खळगे पाडतात व तेथे पंचमहाभूतांपासून झालेले शरीररूपी बुडबुडे होतात व जातात. जिच्यात अविवेक व गोंधळ हेच कोणी मासे ते सात्विक धर्मरूपी आमिष गिळतात व ज्या नदीत अज्ञानाचे भोवरे वक्रगतीने फिरतात तिच्यात भ्रांतीच्या गढूळपणाने आशारूप गाळात प्राणी फसले व रजोगुणाच्या खळबळीने स्वर्ग गाजू लागला, अशा या माझ्या नदीत तमोगुणाची मोठी धार असते. सत्वगुणाचा स्थिरपणा गंभीर असतो. फार काय सांगावे, ही माया नदी तरून जाण्यास फार कठीण आहे. तिच्या पूर्ण जन्म लाटांची उसळी सत्यलोकाच्या बुरुजावर जाऊन आदळते व पुनरावृत्तीच्या आघाताने ब्रह्मांडाचे धोंडे कोसळून पडतात. त्या पाण्याच्या वेगाने वाहत असलेला जोराचा पूर अद्याप थांबत नाही, असा हा मायेचा पूर कोण तरून जाईल? या माया नदी संबंधाने एकच आश्चर्य आहे हे की हिच्यातून तरून जाण्याला जो जो म्हणून उपाय करावा तो तो अपायच होतो. तो प्रकार कसा ते ऐक. एक आपल्याच बुद्धिरूपी बाहूने ही नदी तरून जाण्याकरिता या नदीत शिरले व ते कोठे गेले याचा पत्ताच नाही. दुसरे, किती एक माया नदीत ज्ञानाच्या डोहामध्ये अभिमानाने गिळले गेले. किती एकांनी तीन वेदरूपी सांगडीचा माया नदीतून तरण्याकरिता आश्रय केला, पण त्याबरोबर अभिमानाचे मोठे धोंडे घेतले, ते मदरूपी माशांच्या तोंडात संबंध गेले. किती एकांनी तारुण्यरूपी कसपेटा कमरेस बांधला व मग मदनाच्या कासेला लागले, ते विषयरूपी मगरांनी चघळून टाकले. आता म्हातार रूपी लाटेमध्ये असणाऱ्या बुद्धिभ्रंशरूपी जाळ्याने जे चोहो बाजूंनी व्यापले जातात आणि शोकरूपी काटांवर आपटून क्रोधरूपी भोवऱ्यात गुरफटून ज्या ठिकाणी वर येतात त्या ठिकाणी संकटरूपी गिधाडांकडून टोचले जातात. नंतर ते दुःखरूपी चिखलाने भरले व मग मरणाच्या गाळात फसले. याप्रमाणे ज्यांनी कामाचा आश्रय केला ते व्यर्थ गेले. कित्येकांनी यमक्रियारूपी पेटी माया नदी तरण्याकरिता आपल्या पोटाशी बांधली, ते स्वर्गसुखाच्या कपारीमध्ये अडकून राहिले. कित्येकांनी मोक्षरूपी पलीकडच्या किनाऱ्याला लागावे या आशेने कर्मरूपी बाहूंवर विश्वास ठेवला, परंतु ते विधिनिषेधाच्या वळणावर सापडले. त्या माया नदीत वैराग्याची नाव प्रवेश करू शकत नाही व त्याचप्रमाणे विवेकरूपी वेळूला ठाव लागत नाही. या उपर अष्टांग योगाने काही तरुणोपाय होतो, पण तो क्वचितच होतो. याप्रमाणे अंगाच्या सामर्थ्याने ही नदी उतरून जाणे हे म्हणणे कशासारखे आहे? म्हणून म्हणावे, जर पथ्य न करणाऱ्याला रोग घालवता येईल किंवा साधूला दुर्जनाची बुद्धी कळेल अथवा एखादा लोभी पुरुष ज्यास ऐश्वर प्राप्त झाले असता त्याचा तो त्याग करील, चोरांना जर चौकशी करणारे सभासद भीतील अथवा माशाला जर गळ गिळता येईल किंवा एखाद्या भित्र्या मनुष्याला पिशाच्यावर हल्ला करता येईल, हरिणाच्या पाडसाला जर जाळे कुरतडून तोडता आले, मुंगीला जर मेरू पर्वत ओलांडता आला तर माया नदीच्या पलीकडचा काठ जीव पाहू शकतील. म्हणून हे अर्जुना, ज्याप्रमाणे विषयासक्त पुरुषाला स्त्री जिंकता येत नाही, त्याप्रमाणे जीवांना ही मायारूप नदी स्वस्थ अमरताने तरता येणार नाही. या ठिकाणी जे सर्व भावाने मला भजेल तेच एक नदी माया नदी सहज तरून गेले. त्यांना माया नदीच्या पलीकडच्या काठावर तिने पाणी संपते, त्यास सद्गुरू हा पुढे तारणारा नावाडी आहे. ज्या साधकांनी आत्मानुभवरूपी कसोटा घट्ट बांधला आहे व ज्यांना आत्मनिवेदन रूपी ताफा प्राप्त झाला आहे, ते अहंभावाने ओझे टाकून विकल्परूपी वाऱ्याच्या झुळुका चुकवून संसारावरील प्रेमाच्या ओहोटीचे पाणी तपासून व ज्यांना जीव व परमात्मा यांच्या ऐक्यरूपी उतार असलेल्या पाण्यात ज्ञानरूपी सोपी पायवाट सापडून मग जे पलीकडच्या निवृत्तरूपी तीराकडे वळले.